पाहुणे मंडळी.
नमस्कार, पुन्हा एकदा DK Production चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज रोजी आम्ही पाणीपुरीचा ठेला लावलेला आहे. आमच्या गावातील प्रतिष्ठित नागरिक म्हणजेच उत्तमरावजी सावके पाटील हे तंटामुक्ती अध्यक्ष हे आमच्या या ठेल्याचं एक उद्घाटन करत आहेत. तुम्ही बघू शकता. हेच नाही तर भरपूर लोक आलेले आहेत. नाही नाही म्हटलं तर आमचे ज्ञानबा मामा, ज्ञानबाराव सावके, त्यानंतर देशमुख साहेब, त्यानंतर झाले तर माधवराव सावके, त्याच्यानंतर असं म्हणलं जाईल की सर्वच काही गावातले दिग्गज मंडळी म्हणजे आदर्श गाव ताकतोडा इथले दिग्गज जे काही लोक आहेत, प्रतिष्ठित नागरिक आहेत, हे सर्वच काही इथं आलेले आहेत. तुम्ही बघू शकता आणि छानशी शोभा वाढवली आहे या सर्वांनी आमच्या या स्टॉलच्या ओपनिंगसाठी.
यूट्यूबला एक व्हिडिओ टाकला, असा एक योग आला की ते चालू करता नाही आलं, म्हणून आज त्याची ओपनिंग ठरवली. यूट्यूबला, फेसबुकला किंवा इन्स्टाला आम्ही त्याचं असं काही मार्केटिंग आज रोजी केलेलं नाही, पण होतंय पण निसर्गानं साथ दिली आणि सर्व दिग्गज आमच्या गावातल्या सर्व मंडळीनं म्हणजेच आदर्श गाव ताकतोडा इथल्या सर्व मंडळीनं त्या गोष्टीत खरंच सहभाग घेतला आणि एका बिझनेसला, एका छोट्या बिझनेसला एक डोक्यावर घेतल्या. त्याबद्दल मी खरंच सर्वांचं, गावकरी मंडळींचं खरंच आभार मानतो. आणि माझ्या एका एवढ्या एक छोट्या बिझनेसला सगळ्यांनी एक मान्यता दिली, त्याबद्दल खरंच मी शब्द सुमनानं स्वागत करतो सगळ्याचं. धन्यवाद.